सो काय स्वागत आहे तुमचं एका नवीन पार्टमध्ये. तर अं, दोन दिवस झाले, दोन तीन दिवस झाले मी व्लॉग नाही बनवला, कारण की माझी तब्येत जरा खराब होती. आणि अं, तब्येत खराब होती म्हणजे अं, थोडेफार लूज मोशन आणि उलट्या सालट्या सगळ्या झाल्या होत्या. तर आता ठीक आहे, आता बरं वाटतंय मला कालपासून. तर क्रिकेट विकेट खेळलो, क्रिकेटच्या व्हिडिओ काढल्या, अं, महालक्ष्मीच्या मंदिराला पण गेलेलो, त्याचा पण एक स्पेशल व्लॉग येईल. आणि अं, अं, बस. आणि पाऊस पडत होता, तर पावसाच्या निमित्ताने मी जरा बाहेर आलो. काल पण भिजलो मी आणि आता जरा बाहेर आलोय. मागचं नेचर तुम्ही बघू शकता, एकदम हिरवागार झालंय. अं, पूर्ण ढग बिग सगळे डोंगरावरती आलेत, सगळे डोंगरावरती आले. आता पाऊस पडून गेलाय, तर येतील आता डोंगरावरती हळूहळू. तर सगळं मळीमळीमध्ये सगळ्यांच्या पाणी शिरलंय, तर चांगलं थंड वातावरण झालंय आणि मजा येते गावी, खूप मजा येते. तर अं, सगळ्यांची मी ओळख करून देतो आता वरती गेलो की. आणि बस एवढंच सांगायचं होतं. आणि अं, भेटू आपण अं, पुढच्या पार्टमध्ये. बाय. हे प्रीतिमाई आहे, अं, प्रतिभांना बसलेत ना पाठ करून. <laughs> हा, ते पाठ करून बसलेत. त्यांची त्यांची बायको आहे आणि तुळसाई आहे, अं, ती वडाळ्याला राहते. ही माझी मम्मी आणि बहीण, तुला तुम्हाला माहितीच आहे. हा, ती ती बसले ती तिकडे चिंग्याताई आहे, प्रियंकाताई, प्रियंकाताई प्रियंकाताई चिंग्याताई एडिट करून टाकेल. आणि सगळे ते आसिद आहे, तो म्हणजे अचानकच मोठा आला. लहानपणीचा फोटो दाखवेन. ती विशाखा, विशाखा होती आता मध्ये, ती आहे विशाखा. हा, रिदू, रिदू रणजिताची मुलगी.
आया प्रताप.
प्रताप कुठे आहे? प्रताप दादा. हा हा प्रताप दादा आहे. हा प्रताप दादा बॅटमॅन. तर अशी सगळी फॅमिली आहे. कल्पनाला पण बघितलंय, तुळसाई आता समोर होती. अशी सगळी फॅमिली आहे. तर अजून थोड्याफार अजून ओळखी बाकी आहेत, त्या पण करून देईन मी पुढे. तर ठीक आहे. हा, पाऊस नसला तर फिरता येईल जरा गावामध्ये. अं, तर भेटू नेक्स्ट पार्ट मध्ये. अं, चला बाय.
आपल्याला
<laughs> तर पोट पोट जर म्हणजे बरं नसेल तर काय खायचं असतं, ते खिमट खायचं असतं.
हे गावचं औषध.
हा, गावचं औषध आहे. या खिमटीमध्ये फक्त काय नाही, अं, पाणी आहे, अं, मीठ आहे आणि भात आहे गावचा, बस, अजून काय नाही. आणि खायचं तर पोट त्याने चांगलं राहतं. तेवढं हलकं फुलकं खाल्लं ना तर चांगलं राहतं. बस एवढं सांगायचं होतं. आपण भेटूया नेक्स्ट पार्ट मध्ये. सो गाईज, पप्पा जरा दोन दिवस नव्हते, अं, एक दिवस नव्हते घरी, कारण की आत्या, माझी सख्खी आत्या, ती तिला छातीत दुखत होतं. पप्पा कुठे आहेत? पप्पा कुठे आहेत? हा
तुझ्याशिवाय आमची काळजी कोण घेणार मला सांगा.
घेतली पाहिजे ना तुम्ही काळजी.
बाबा कॅमेरा चालू आहे, असं कसं करताय?
मच्छीला गावी आल्यावर लाडायचे.
काय नाही होत, रिअल सगळं रिअल.
हा बाबा, तब्येत कशी आहे आता तिची आत्याची?
नाही बरे आहे.
हा,
आता मी एन्जिओग्राफी केल्याशिवाय माहिती नाही मला. ते दहा वाजता करणार एन्जिओग्राफी, दहा ते अकरा, अकरा बारा
भाकरी तू किती खाणार आहेस? तुम्ही किती खाणार आहे?
पप्पा दोन खाणार ना पप्पा?
लहानपणी ती चॉकलेट चॉकलेट सारखी भाकरी दिसते, त्याला काय बोलतात?
चिच्ची आहे चिच्ची,
ती कुठली भाकरी?
नाचणीची.
नाचणीची भाकरी.
पप्पा मच्छी आहे मग फ्राय केलेली. तीन खाणार, तीन खाणार.
तीन भाकरी खाणार मी, दोन खाणार आहे. दोन भाकऱ्या तांदळाच्या आणि मच्छी, चिकन बिकन सगळं मस्त आहे एकदम.
मी खाली टाकून देऊ.
आजच्या लुक येणार आहे जेवणाच्या ताटाला, ते खायचंय. आणि जेवण करताना पण दाखवतो काय काय माझ्या ताटामध्ये आहे ते जेवण. ओके, भेटू जेवताना, आपलं जेवताना नाही, नाश्ता करताना. So bye. So काय सांगायचं विसरलो की आहे ना, तुम्ही तुम्हाला जर हा ब्लॉग हे ब्लॉग चॅनल आवडत असेल तर या चॅनलला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा. आणि सबस्क्राईब करून झाल्यानंतर बेल आयकॉन दाबायला अजिबात विसरू नका, कारण की ते केल्यानंतरच मला मोटिवेशन भेटतं, सबस्क्रायबर असे वाढतात, व्ह्यूज वाढतात, वॉचिंग आवर्स वाढतात आणि सगळं वाढतं, तसं अप होत जातं, तसं मला मोटिवेशन पण माझा अप होत जातं. आणि पुढे चांगले चांगले ब्लॉग येणार आहेत. सो आणि उशीर झाला त्यामुळे सॉरी, कारण की गावी होतो आणि गावी नेटवर्क नाही. नेटवर्क शोध शोधा एडिटिंगला खूप टाइम लागतो आणि एडिटिंगसाठी काय कम्प्युटर नाही, फोनमध्येच करायला लागते, तर एडिटिंगसाठी पण नेटवर्क लागतं, तर नेटवर्क होऊ शकत नाही, आपला एडिटिंग होऊ शकली नाही, तर खूप लेट झाला, सॉरी. आणि गणपती येते, तर गणपतीतून पण ब्लॉग येईल खूप पथकातले, लाईव्ह पण येऊ शकतात. मी एक नवीन ट्राय करायचा प्रयत्न करतोय, मी आता सांगत नाही, ते डायरेक्ट करून दाखवेन आणि अपलोड करेन, तेव्हाच तुम्ही बघा. चला बाय.
अरे त्याचा हा गोटा आहे, हा टॉपचा गोटा माझा आहे. नाही त्याच्या शाळेत फिरतात नुसते.
काय तू पहिला चकून तिथं गेला.
हे
अरे चकला कोण पहिला सांग त्यांच्यात.
मग मी असा इकडे चालला तर इकडे आला.
पहिला तू चकला,
नाही, त्याचा गोटा तिकडे आला.
तू चकला.
हा, माझा लेखन होतं गोट्या, गोट्या गोटे हल्ले त्या सगळे.
सगळे हल्ले का?
तुला एक राहिलाय.
कुठला तो पण हल्ला.
नाही, नाही, नाही.
अरे त्यांनी हलवला.
तुला आधी काय दिसत नाही.
घासायला
गोच आहे, गोच, गोच आहे,
आता
गोच आहे, गोच. जरासं असं इथं आला तर पहिल्यांदा समोर आलो होतो.
हा, त्याला मार डबल आहे तू.
बर.
आणि हा हा पेंडे आहे. हा पेंडे. हा, हा. कुठला माणूस नाही, हा वरचा मारा, हल्ला मारा ह्याला, म्हणजे वरचा. हा
तो कुठला आहे? तो त्यांचा आहे.
अरे देव अजून एक
तुम्ही ह्यात बाहेर काढून या.
तिकडे जाऊ नका, सकाळ घरी हे होईल. हा
हे दुसरा डाव हा, त्याच्या बाहेर निघाला नाही. हे तो खेळ डाव चालू आहे त्याचा. दुसरा इथे जुनी जिवंत आहे.
बाबा इथं यांचा कोणी इथं येतोय.
हे काय पण ना बोलतो तू.
तू कुठं इथं आली, इथं कोणी घेऊन आता
हे बघ काय घेतलं.
नाही लागल्या. बोट लागले, बोट लागले, बोट लागले.
लागले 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 बाबा.
आता बोट लागलाय का नाही सांग, बोट लागलाय का नाही सांग.
लागला तरी पण नाही ना. थोडासा लागला, घासला बोट लागलं पण घासला बोट त्याला बोटा.
बोट लागलं तुमच्या थोडा थोडा बोट लागलं. अरे
वेगळा वेगळा नाही. हा दुसरा डाव हा त्याच्याकडे.
अरे दुसरा कुठला?
हा दुसरा खेळतोय तो दुसरा.
हा तीन डाव त्याच्या बाहेर पडायचा नाही. हा दुसरा खेळाडू आहे.
वा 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 वा.
गाडी योग्य पाण्यात नको.
उद्या निघतोय? हा, लवकर कधी आलेला?
तो हलवलेला नाही ना.
हा, अच्छा अच्छा.
रविवार शनिवार
माया लागला नाही.
हा.
गुरुवार ना असं
हम्म हम्म. मग कसा ट्रेन आहे की?
ट्रेननी झाला.
सगळा बाजूला हो.
हो लागलाय लागलाय.
लागला लागलाय. हे पण पाण्यातनं बाहेर
ए बाहेर काढ त्याला, पाण्यातनं बाहेर.
काय ते पाण्यातून बाहेर
कसं पाण्यात बाहेर काढ?
म्हणजे
पाण्यात
हे काय आम्हाला खेळवलं पत्र्या बित्र्यावर.
आता लागणार
लागू दे लांब.
<laughs> आता लागणार नाही.
नेऊ कधी तर हा मेन जिवंत पाहिजे.
ए खाली गोट्या बघा. ए ए अरे
ए, गोट्या.
पाण्यात नाही
नाही लागणार.
अरे वा, शाबास रे.
काय तुमची
वल्ल
पाठवलं.
हा अरे तुमची पाठून पुढून आमची झाली का लगेच?
अरे गोटा बघ ना, तू मारतो.
बाबा.
हा काय नाही काय नाही फरक पडत.
आमचे प्लेअर गायब.
काय नाही फरक पडत. आम्ही आता फक्त नाही मार मार हालत मार.
ए, त्याचा त्याचा विश्वास आहे तिथं काही संपलं काय
जिवंत आहे ना. अरे मेन कारागीर तू आहे.
त्यांचा कुठं लागला?
शेरा दे साजेस आला ना तू मला इकडे दे. पाण्यात नको टाकू.
त्यांना दे. काय रे
काय गोटा?
मग जोरात मार ना, कशाला कुसकुस करतोय?
हा, कुठला कोण हा?
माझ्यावरती विश्वास ठेवू नकोस ना.
अरे पुन्हा एकदा भेटूया रे. एक असला असला तरी पुष्कळ होतो.
इकडं पत्र्यावर ये.
ए ती कुठं आहे? आपले येडे, आज तर बाकी आहे ना. हा काय, एक दोन तीन
अरे भिजलं जाईल.
कोण करणार?
तीन बाकी आहेत ना. एक एक दोन.
हंड्रेड
ते काहीतरी खाल्ला नाही रे यार.
पण उपयोग काय, पोचत तर नाहीस पण.
हे थांब ना.
तो कुठं आहे तुझा गोटा? कुठं आहे? तो उचल, उचल, अरे उचल.
त्याच्यात पोचवणार हा आता, पोचवणार पोचवणार हा?
बाप रे, काय तरी भाई.
आता आता काय करणार आहे आपलं?
अरे सोड, अशी किती बघितलेली आम्ही.
आता आता करणार आहे. सरपंच चिडला आता.
अशी किती बघितलेले.
आम्ही काय पोच केली नाही, आम्ही काय पोच केली नाही.
पवार, संजीव पवार त्यांची फासकलेली आम्ही.
शाबास. हो जा.
कर पोच कर.
जा तू पण जा, खाली जाऊन ये जा.
हा? हे आलो ना मी पण कॉलवर बोलून. हे मी पण कॉलवर.
कॉलवर बोलून ये जा.
हे थांब, हे हे थांब.
सरपंच काय?
अरे.
सो गाईज, आज पाऊस पडतोय मस्त आहे की. आणि आज तारीख आहे, तारीख काय आज?
आज तारीख काय आहे?
राहू दे, तारखेशी काय मतलब नाही आम्हाला. बावीस बीस तेवीस तारीख असेल काहीतरी मे महिन्याची. आणि आज मस्त, हा तेवीस तारीख आहे.
तारीख आहे.
तर मस्त बाहेर पाऊस पडतो. आणि काल आमचं रात्री ठरलेलं की आहे ना साबुदाणे वडे करायचे सकाळ नाश्ता. ते साबुदाणे वडे होते तिकडे, सगळे तयारी झालेली आहे, साबुदाणे वडे होते. आणि बाहेर मस्त आहे की पाऊस पडतोय. आणि दुपारच्या जेवणासाठी आहे ना वांग पण भाजले जाते चुली
चुलीवरती वांग भाजले जात आहे. तुम्ही चेक करू शकता जाऊन, तुम्हाला माहीत दाखवेल.
बन आहे की पण तुला.
नाही नाही.
तर गॅसवरती ना वांग भाजत आहे, चुलीवरती. गावी आलो की चुलीवरती. तर चुली वांगी चुलीवरती वांग भाजतंय ते दाखवतो जरा. वांग भाजलंय चुलीवरती, त्याच्यामध्ये कट मारून वांग्यांना, मोठे मोठे वांगे असतात जांभळ्या कलरची, त्याला कट मारून त्याच्यामध्ये लसूण टाकलेत आणि ते वांग भाजलंय चुलीमध्येच, डायरेक्ट टाकलं चुलीमध्ये. आता माझ्या तोंडाला पाणी सुटतंय, दुपार दुपार कधी होणार ती वाट बघतोय मी. तर वांग भाजलंय मस्त आहे की त्याला दुपारी फोडणी बिडणी देणार, फोडणी नाही, भाजणार विजणार शिजवणार, त्याची भाजी बिजी खाणार, गरम गरम भाकऱ्या, तांदळाची भाकरी. खूप मजा येणार आहे जेवताना पण आणि सकाळी नाश्ता करताना पण, कारण की माझ्या आवडते साबुदाणे वडे आहेत. साबुदाणे मला खूप आवडतात. तर ते साबुदाणे वडे आहेत. बाहेर मस्त आहे की पाऊस पडतोय, बाहेर बसून बसून मस्त आहे की साबुदाणे वडे खायचे. गावी आलो की हाच प्रोग्राम असतो, काय ना काय दिवसात दिवस काहीतरी नवीन नवीन बनत असतं माझ्या घरी, आमच्या घरी.
ठीक आहे, साबुदाणे वडे खाताना काही व्हिडिओ काढतो. चला बाय, ठेवतो, बाय. सगळ्यांना पाठवून बिटून सगळं झालेलं आहे, दहा बारा व्हिडिओ सगळं देऊन झालेलं आहे. आम्ही गावात फिरवलेले आहे सगळे साबुदाणे वडे. आता जे उरलेले आहेत, उरले म्हणजे खूप उरलेले आहेत, ते आता आम्ही खाणार आहे. काम पच्चीस होणार आहे साबुदाणे वड्याचं. चटणी बिटणी आम्ही नाही काय करत, चटणी बिटणी केली तर करतो, म्हणजे सॉस असला तर सॉस घेतो, रेडीमेड चटणी, तर बाकी नाही करत आम्ही. <clears throat> कोण कोण चटणी करतो साबुदाणा वड्यासोबत मला कमेंटमध्ये सांगा. आणि चटणी ती वाली साबुदाण्याची स्पेशल चटणी असते की कुठली पण चालते, म्हणजे ती इडली सोबत खालतात ती चटणी चालते का म्हणजे स्पेशल एक चटणी असते साबुदाणा वड्यासाठी, जर असेल तर त्याची रेसिपी लिहून मला पाठवा कमेंटमध्ये. आणि लाईक असे असे ब्लॉग घेण्यासाठी लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा. आणि सबस्क्राईब करून झाल्यानंतर बेल आयकॉन दाबायला अजिबात विसरू नका. आणि माझ्या इंस्टाग्रामच्या पेजला फॉलो करा, Rishikesh six five six five. शुभ सकाळ मित्रांनो, सकाळ झालेली आहे, गुड मॉर्निंग. आणि आज तारीख आहे चोवीस आणि फक्त मुंबईला जायला झाले फक्त राहिलेत फक्त दोन दिवस. दोन दिवस जाते तर बोललो की आहे ना, सकाळी सकाळी जरा पाच वाजता उठलो, जरा सगळं जे असतं नेहमीच्या माणसांचं वॉशरूम विशरूमला जायचं ते सगळं काम केलं. आणि नंतरला माझं सवय आहे की सकाळी उठलो की मला झोप लागत नाही पटकन, मग झोपच लागत नाही, जागाच असतो मी. थोडाफार मोबाईलवरती गेम खेळलो आणि बाहेर बघितलं तर पूर्ण गाव पूर्ण काळं म्हणजे धुरामध्ये समावेश केलेला धुराने गावाला. तर बोललो जरा मागे जाऊन येतो, काय परिस्थिती आहे बघून येतो. मागे बघितलं तर पूर्ण पर्वत रांगा पूर्ण ते धुराने हे चालल्या. हे बघा, मागच्या व्हिडिओमध्ये तुम्ही बघितलं असेल की आहे ना इकडे सगळ्या पर्वत आहेत, तर आता इकडे पर्वत नाही दिसत आहे, ते धुरामुळे सगळं हे झालंय, म्हणजे लपले गेलेत पर्वत सगळे. तर हे धूर कुठून येतात, काय म्हणजे काय सायन्स आहे याच्या मागे, जरा मला कमेंट करून सांगा. आणि मस्त आहे, फक्त दोन दिवस रिग्रेट तर फील होते की काय फिरायला भेटलं नाही पावसामुळे, पण ठीक आहे, पावसामुळे हे तर बघायला भेटलं कोकणातला निसर्ग. आणि गणपतीमध्ये पण मी जाणार आहे परत माझ्या मित्राच्या गावी, अं, तेव्हा पण चांगला चांगला कंटेंट भेटता येईल. आणि कारण की गणपती हा कोकणातला फेवरेट सण आहे, तर जातो गणपतीमध्ये पण मित्राच्या गावी, वादनाला वादनाला पण जाईन, गणपतीत पण जाईन. तर एवढा मेहनत करतोय तर सपोर्ट करा मला, लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा. सबस्क्राईब करून झाल्यानंतर बेल आयकॉन दाबा दाबायला विसरू नका. आणि माझ्या इंस्टाग्रामच्या पेजला फॉलो करा, Rishikesh six five six five. बस अजून काय नाही, बस अजून आता पप्पा गेलेत डेरवणला, माझ्या आत्याला बरं नाही त्यामुळे तिला बघायला गेलेत. आता भेटू नेक्स्ट पार्टमध्ये, चला बाय.
पावसाची मजा घेतली, बाहेर फिरतोय, राशनवाल्याच्या दुकानात जाऊन आलो. तरी सान आहे गावाची सुरुवात आमच्या. सानेवरती सगळी गावची मीटिंग होते, गावची मीटिंग होते, वाडीतली नाही, गावची मीटिंग इकडे होते. तिकडून माझी वाडीची सुरुवात होते. आता हा रस्ता पहिला ख-, खडतडीत होता, म्हणजे खडे खडे होते सगळे, रस्ता बरोबर नव्हता. तर आमच्याच गा-, आमच्या वाडीतला सरपंच दैवत पवार त्यांनी हा रस्ता जरा दुरुस्त केला, तर चांगलं वाटतंय. जर रस्ता दुरुस्त केला तर पहिला खूप बेकार हालत होती या रस्त्याची. हे वाडीची सुरुवात होते. हे पहिलं मीनाईचं घर आहे. अतुल दादा, अमोल दादा, मीनाई सगळे इकडे राहतात, त्यांची फॅमिली सगळे इकडे राहते. त्याच्यानंतरचं घर बघताय ते सु-, सूरज दादाचं घर आहे असं. आणि त्याच्यानंतरचं, त्यानंतर येतं ते विकी पवार, सॉरी विजय अण्णा, विजय अण्णांचं घर आहे ना, विजय, विजय पवार, विजय अण्णा, माई, विकी पवार, विनीत त्यांचं घर आहे. त्याच्यानंतर येतं विहार येतं, विहार येतं. विहार आता तोडलंय, तोडल्या कारणाने अरे यार बिस्किट, बिस्किट आणायचं विसरलो, मारी बिस्किट ते आणायचं होतं, त्यासाठी परत जावं लागेल मला. तर ही वाडीची सुरुवात होते, सगळं सांगितलं. हे विकी पवारचं घर आणि इकडे उदाहरणांचं घर आहे, हे बघताय ते उदाहरणांचं घर आहे. हे कल-, कल्पनाई आणि दीपक अण्णांचं घर. इकडे विहार होता, विहाराचं तोंड बॅक साईड ती वाडीकडे होती आणि आता, अं, ती बॅक साईड पुढे ढकलून फिरवणार आणि आतमध्ये घेणार. ओके, नवीन दोन हजार सव्वीस मध्ये त्याचं घर होईल. आणि सरपंचाचं घर दैवत पवार, हे सं-, संजू अण्णांचं घर, हे विपुलचं घर आणि त्यांची, अं, बा-, काजू, काजू आणि म्हणजे त्याची सगळं, अं, हे करतात, बनवतात, म्हणजे काय बोलतात ना त्याला सगळं. आणि खाली पण काही फॅमिली मेंबर्स राहतात, त्यांचं पण आहे. आणि हा दुसऱ्या दुकानाला, म्हणजे मी त्या रस्त्याने खाली गेलो तर दुसऱ्या दुकानाला, दोन दुकान आहेत आमच्या, दोन दुकान आहेत आमच्या वाडीत. तर त्या दुसऱ्या दुकानाला जायचा ग-, रस्ता आहे हा, शॉर्टकट आहे, शॉर्टकट बोलू शकता या रस्त्याला.
हा रस्ता शॉर्टकट आहे, शॉर्टकटने जातो मी. नाही, अं, कल्पनाने सांगितलेलं ते दहा रुपयाचं बिस्किट आणायला, हे ब्रँडचं नाव घेऊ शकत नाही, दहा रुपयाचं बिस्किट आणायला, तर ते आणायला चाललोय. अं, तर ते आणीन आणि तिला देऊन टाकीन आणि बस. आणि चाय बी पिन, चपात्या, आज सकाळचा नाश्ता, गावाकडचा नाश्ता, गरम गरम चपाती आणि कोरी चहा. अं, अजून काय नाही, भेटू आपण नेक्स्ट पार्टमध्ये. आणि या ब्लॉगला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईब करून झाल्यानंतर बेल आयकॉन दाबायला अजिबात विसरू नका. ओके, आपण भेटूया नेक्स्ट पार्टमध्ये. चलो बाय. सो काय, आता आम्ही निघालो परतीचा प्रवास, जो खूप कठीण असतो कोकणी माणसाकडे, म्हणजे जे पण गावाला जातात त्यांच्याकडे खूप कठीण असतो तो प्रवास. तर आता आम्ही निघालोय गावावरनं बस. आणि अ, येताना कोकण कन्या आणि जाताना पण कोकण कन्या. कधी कधी तुतारीने जातो, कधी एस टीने. एस टीने खा खास करून जात नाही आम्ही, तुतारीने तुतारीने तर कोकण कन्या ट्रेननेच जातो. आणि ट्रॅव्हल्स खूप महाग पडते, सहाशे पाचशे रुपये. तर सीझनला तर हजार बाराशे असे तिकीट असतात ट्रॅव्हलचे. तर रेल्वे एकदम म्हणजे स्वस्त पडते, जराशी टंग टंगळमंगळ होते पण ठीक आहे, आता रेल्वे चांगली आहे, तर रेल्वेनेच जायचं. आता आम्ही चाललोय, अं, रिक्षा येईल थोड्या वेळ, म्हणजे अर्ध्या तासात. आता जो वाजले साडेनऊ, आज तारीख आहे सव्वीस, साडेनऊ वाजले. तर आता अर्ध्या तासात येईल, दहा वाजता बोलवलंय रिक्षाला, अं, रिक्षा येईल अर्ध्या तासात. तर आम्ही जातोय आता. बॅगा बिगा सगळ्या झाल्या. ही पप्पांची बॅग आहे, ही अं, माझी बॅग आहे, ही मी घेणार आणि ती दिदी दिदी घेईल. तो फ देव दोन दोन फणस आहेत, कापे आवडतात मला, म्हणजे आम्हाला सगळ्यांना चौघांना पण कापे आवडतात, कापे घेतले. आणि ही एक बॅग आहे, अशी पाच बॅगा घेतल्यात. गावावरून जास्त काही नेत नाही, कारण की आमच्या घरी कोण राहत नाही, जास्त कोण द्यायला काय आहे नाही. तर फणस घेतले तिकडे मुंबईला चाळीमध्ये वाटायला, कोणाकोणाच्या घरी फणस घेतले, कापे फणस. कोणाकोणाला हे काय कापे आणि काय बोलतात त्याला, दुसरा एक प्रकार असतो ना कापे आणि एक लिबलिबीत असं काहीतरी गरे असतात, तर मला सांगा कमेंट करून ते काय असतं. तर दोघांपैकी तुम्हाला कुठले कुठली व्हेरायटी फणसामध्ये जास्त आवडते ते सांगा. हा, आणि बस. आणि काय काय वस्तू राहिल्यात माझ्या घरामध्ये दाखवण्यासारख्या. तर हे आमचा फॅमिली फोटो आहे, दिसत असेल तर बघा, हा पूर्ण फॅमिली फोटो आहे, सगळे आहेत त्याच्यामध्ये. अं, माझ्या लहानपणापासून म्हणजे वडील माझे कसे होते लहान, म्हणजे ज्या ह्याच्यामध्ये तर कुठे कुठे गेलेले सगळं आहे त्याच्यामध्ये. आणि आणि ह्या बुद्धांचा फोटो आहे. ह्या फोटोमध्ये ह्या फोटोमध्ये असं आहे की आहे ना, जर तुम्ही निरखून त्या फोटोकडे मधोमध बघितलं ना, म्हणजे डोळ्याच्या अं, डोळ्याच्या अंतरावर असला पाहिजे तो फोटो, म्हणजे समोर. आता मी कसं तुमच्या समोर बोलतोय तसं ते फोटो फोटो असला पाहिजे. तर त्या फोटोमध्ये जर बरोबर मध्ये बघितलं तर मिनिमम दहा पंधरा मिनिटामध्ये असं वाटतं मला, मी कधी ट्राय नाही केलं, तेवढा पेशन्स तर हाय नाही माझ्यामध्ये. दहा पंधरा मिनिटामध्ये मी बोलू शकतो. कोण कमेंट करून सांगा किती मिनिटं बघावं लागतं आणि किती म्हणजे किती पेशन्स असेल तुमच्यामध्ये, कमेंट करून सांगा. तर दहा पंधरा मिनिटं मी I guess me suggest करतो की दहा पंधरा मिनिटं बघायचं. तर बुद्धांची पूर्णाची मूर्ती दिसते, ते त्या स्थितीमध्ये बसलेले असतात, जसं पिंपळाच्या खाली बसलेले असतात ना तसं ते बसलेले असतात. ती तो ती तो फोटो दिसतो आपल्याला. तर तुम्ही नक्की बघा, चांगला फोटो आहे तो. आणि बस अजून काय नाही, निघतो आता परतीचा प्रवास दाखवतो, रिक्षातून जातो आणि आपण भेटूया स्टेशनला. ओके चला बाय. आणि हा अजून एक सांगायचं होतं की आहे ना, कोकणकर अविनाशना मला भेटायचं होतं, पण पावसामुळे मला काय बाहेर जाता आलं नाही आणि छत्री पण नाही आणलेली. आम्हाला वाटलं की मे महिन्यात तर छत्रीची काय गरज, त्यामुळे छत्री पण नाही आणलेली. तर कोका कोकणकर अविनाश हा येस युट्यूबर, तर कोकणकर अविनाश आहे ना माझ्या म्हणजे निवडीतच राहतो कोकणकर अविनाश, तर त्याला एकदा भेटायचं आहे मला. तर नेक्स्ट इयर मी आलो ना तर नक्की तुम्हाला भेट, तर नक्की तुमच्याशी तुम्हाला भेटायचं माझी इच्छा आहे. तर नेक्स्ट टाइम नेक्स्ट इयर मी भेटीन तुमच्याशी, म्हणजे तुम निवडीत आलो तर. ओके नक्की भेटू आपण दोघं जण. मला पण भेटायचं थोडं, म्हणजे जरा विचार घ्यायचे तुमचे, काही टिप्स असतील ब्लॉगिंगबद्दल तर ते पण घ्यायचे आहेत, काय काय असतील तर आपण भेटूया, नक्की भेटूया. आणि हां, असे ब्लॉग येण्यासाठी तुम्हाला जर तुम्हाला पाहिजे असतील असे ब्लॉग अजून, तर तुम्हाला भेटत नसतील, तुमच्यापर्यंत ते नोटिफिकेशन येत नसेल की माझे ब्लॉग आलेत म्हणून, तर ह्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईब करून झाल्यानंतर बेल आयकॉन दाबायला अजिबात विसरू नका. ओके, आपण भेटूया रिक्षामध्ये. सो गाईज, तुम्ही बघू शकता की ट्रेन आलेली आहे, कोकण कन्या एक्सप्रेस. ज्या ट्रेनने आम्ही दादरवरून ते कोकण कन्या प्रवास केला ती ट्रेन आली आहे. जरा लेट झाला, बारा तासाची ट्रेन होती पण अडतीसला आली, अर्धा तास लेट झाला ती, तरी पण ती गॅप कव्हर करेल तेवढा. तुतारीपेक्षा तरी लवकरच पोहोचेल, जो कोक कोकणामधल्या त्यांना माहिती असेल, तुतारीपेक्षा ती लवकरच पोहोचेल. ठीक आहे, आता ट्रेन आली, ट्रेनमध्ये बसलो की तुम्हाला व्हिडिओ काढतो मी. ओके, ठेवतो आता, मी ट्रेनमध्ये बसतो. ओके चला बाय. चला परत करूया खडतळीचा प्रवास. तिकडून मुंबईला पोहोचले की लोकल ट्रेनने पण प्रवास करायचा आहे. आमचा डबा पण येतो आता, डब्यामध्ये बसतो आणि तुमच्याशी बोलतो. ओके चला बाय. सो गाईज, मी बसलो आता ट्रेनमध्ये.
ट्रेनमध्ये आता काय खाय प्यायचं मागवायचं नाही, कारण की स्टेशनवरती सगळं जेवलोय खावलं सगळं. आता फक्त ट्रेनमध्ये आलो, बसलो, सीट भेटला आमच्या रिझर्वेशन केलेलं. आता फक्त सकाळी पोचायचं आहे, लोकल ट्रेनने प्रवास करायचा आहे, संपला हिशोब. तेच दुसऱ्या दिवशी कामाला जायचं आहे, अजून काय नाही. आणि आता मी झोपतो आणि भेटू भेटतो तुमच्याशी सकाळी मॉर्निंगला. किती मॉर्निंगला पा पाच वीसला पोचेल सत्तावीस तारखेला, म्हणजे आज आता बारा वाजले, सत्तावीस तारीख आलीच. तर तुमच्याशी भेटतो सकाळी. हो चला बाय, भेटू आपण morning. Good night. So guys, Konkan प्रवास संपला आपला आणि खूप मजा आली गावी. खूप काय काय धिंगाणा केला, मजा आली. पावसाचा सीझन नव्हता तर आम्हाला वाटत वाटलं नव्हतं की मे महिन्यात पाऊस पडेल, पण पडला पाऊस. त्यामुळे जास्त बाहेर फिरायला भेटलं नाही, पण फिरलो मी, कोल्हापुरात पण गेलो, मावशीच्या मुलींकडे पण गेलो, तिकडे पण रेशमी चिकनची रेसिपी ट्राय केली, चांगली झाली ती रेसिपी. आणि भूमीला thank you बोलतो मी, रेसिपी चांगली झाली, उत्तम झाली. मी कधीतरी ट्राय करेन, तुम्हाला पण दाखवेन परत ट्राय करून. आणि मजा आली गावी जरा, गावी आल्यावरती जरा आहे ना रिलॅक्स होतो माणूस. म्हणजे मुंबईचा जो आवाज असतो ना मुंबईचा, की करा कामं करा, तुम्हाला पैसे भेटतील, ह्या वाक्यामधून आहे ना जेव्हा गावी जातो ना माणूस तेव्हा आहे ना त्या वाक्यामधून जे शांतता भेटते आणि ज्या आवाजामधून जी शांतता भेटते ना ती म्हणजे अपरंपार असते, जगाच्या अपरंपार असते. माणसाला पण पैशाच्या मागे पळावं, पण आहे ना जेव्हा मुंबईमध्ये येतो ना माणूस तेव्हा लय म्हणजे एवढा कचऱ्यासारखा मा पैशाच्या मागे पळतो ना तो की विचारू नका की पैसा नुसता पैसा. पण गावी जेव्हा असतात ना तेव्हा म्हणजे गावची माणसं नसतात रे, भोळी भाबडी असतात ते, एवढ्या पैशाच्या मागे नसतात ते लोक. फक्त त्यांना आहे ना गावी जाणार, गावी जाताना काहीतरी खायला घेऊन जा, तेवढ्यामध्ये ते खुश असतात, बस, अजून काय नसतं त्यांच्या मनामध्ये. तर गावी जाऊन मजा आली. काय काय ब्लॉग टाकलेत मी, कोल्हापुरात गेलेलो त्याचे ब्लॉग टाकलेत, आधी पण सांगितलं आता पण सांगतो, रेशमी चिकनचे ब्लॉग टाकलेले, कुकिंग ब्लॉग, तर तुम्ही नक्की जाऊन बघा. तर कोकण प्रवासचा हा ब्लॉग संपला, हे ब्लॉग म्हणजे ही सिरीज संपली. तर नेक्स्ट सिरीज मला वाटतंय की मला वाटतंय, मी कन्फर्म सांगत नाही हंड्रेड पर्सेंट शुअर, तर मला वाटतं की नेक्स्ट सिरीज असेल गणपती सीझनची, कारण की गणपतीतून वादन खूप असतात माझ्या पथका, म्हणजे माझ्या नाही आमच्या पथकाचे, क्षत्रिय ढोलताशा पथकाचे. तुम्ही ते पण ब्लॉग जाऊन बघा, तुम्हाला आवडेल आवडेल ते ब्लॉग. तर क्षत्रिय ढोलताशा पथकाचे गणपतीचे वादन असतात, तर ते पण चांगले ब्लॉग असतील, त्याची पण एक सिरीज मी बनवण्याचा प्रयत्न करेन. तर ठीक आहे, गावी जाऊन मजा आली. भेटू आपण नेक्स्ट ब्लॉगमध्ये. तर या ब्लॉगला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका चॅनलला माझ्या, आणि बेल आयकॉन दाबायला अजिबात विसरू नका. आणि भेटूया आपण नेक्स्ट ब्लॉगमध्ये. Okay, bye.